ख्रिसमस डे आहे आणि cake आपल्या घरी होणार नाही असं कसं होईल? नाही नाही, cake तर आपला झालेलाच पाहिजे. आपल्याकडे ओव्हन नसलं म्हणून काय झालं, मग आपण cake करून खायचाच नाही का? फार सोप्या पद्धतीने तुम्हाला आज मी cake करून दाखवणार आहे आणि सिंपल पद्धती आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला कळेल. आणि खूप जाळीदार, स्पॉन्जी आणि घरच्या साहित्यामधून आज मी तुम्हाला cake करून दाखवणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करू. केकमध्ये टाकण्यासाठी आपल्याला टुटी फुटीचा उपयोग पडणार आहे आणि हा किराणा दुकानामध्ये मिळतो. त्याला फक्त थोडासा मैदा लावायचा आणि बाजूला ठेवून द्यायचा. हे टाकल्यामुळे केकसुद्धा खूप छान लागतो. नंतर दुसरी स्टेप काय करायची आपल्याला, ज्यामध्ये आपण cake करणार आहोत ना त्याला तेल लावून टाकायचं. नंतर बेट बटर पेपर लावायचा. बटर पेपर असेल तर ठीक, नाही तर मग तेल लावायचं आणि थोडासा मैदा टाकायचा आणि झटकून घ्यायचं. हे दोन स्टेप आपल्याला आधी करून घ्यायचं आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे के cake करण्यासाठी, इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी रव्यासाठी आपल्याला अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. कमी जास्त साखरेचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. आणि थोडी विलायची टाकायची. आणि तिन्ही साहित्य करून आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरवर आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता पूर्ण मिक्सरवर फिरून झाल्यानंतर आपल्याला चाळणीवर काढायचं आहे आणि गाळून घ्यायचं आहे. त्याच्यातले जे जाडसर कण असतात तर ते निघून जातात. आणि त्याचमध्ये आपल्याला अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचं आहे. नंतर एक चम्मच आपल्याला फक्त दही घ्यायचं आहे. दही ताजं आणि फ्रेश दही घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. सुरुवातीला मी फक्त अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे. एकदम आपल्याला दूध टाकायचं नाही आणि हलक्या हाताने आपल्याला एका डायरेक्शनने मिक्स करून घ्यायचं आहे. रवा कसा फुलून येतो म्हणून आपल्याला रव्यामध्ये डायरेक्ट एकदम दूध टाकायचं नाही, थोडं ठेवायचं आणि नंतरच आपल्याला टाकायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटीच्या कमी म्हणजे पाव वाटी आपल्याला तेल टाकायचं आहे. आता तेल टाकल्यावर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. परत त्यामध्ये आपल्याला थोडं दूध टाकायचं.
नंतर टुटी फुटी टाकायची आपल्याला किंवा बाकीचे सुद्धा तुम्ही ड्रायफ्रूट यामध्ये टाकू शकता. थोडा आपल्याला बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि अर्धा चम्मच आपल्याला बेकिंग पावडर. सोडा मात्र थोडासा कमीच टाकायचा. ॲक्टिवेट होण्यासाठी आपल्याला थोडंसं दूध टाकायचं. एक ते दीड वाटी मला इथे दूध लागलेलं आहे. नंतर आपल्याला डब्यामध्ये ते सारण टाकायचं आहे केकचं. एका साईडला कुकर गरम करायला ठेवायचं आहे आणि वरून आपल्याला ड्रायफ्रूट ठेवायचे आहे. आता जे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट असेल ते तुम्ही ड्रायफ्रूट त्यावर टाकू शकता. कुकरमध्ये ठेवायचं आहे. कुकरची शिट्टी आणि रिंग आपल्याला काढून घ्यायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला तीस ते पस्तीस मिनटं आपल्याला कमीत कमी हा cake होऊ द्यायचा आहे. मधात चेक करायचा आपल्याला आणि आपला cake झाला की नाही झाला म्हणून टूथपिकने किंवा चाकूने सुद्धा तुम्ही चेक करू शकता. आपला cake अतिशय सुंदर झालेला आहे आणि नंतर आपण त्याला बाहेर काढून ठेवायचा. बघा त्याला काहीच लागलं नाही, म्हणजे आपला cake अतिशय सुंदर आणि छान झालेला आहे. आता याला थंड करायला ठेवायचं. थंड झाल्याशिवाय आपल्याला काढायचं नाही. पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि त्यावर जो बघा खालून काहीच लागलेला नाही आहे आणि बटर पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे. नंतर त्याचे आपल्याला काप करायचे आहे. अतिशय नरम आणि सॉफ्ट असा झालेला आहे. तुम्हाला मी कापल्यानंतर सांगेलच हा किती सॉफ्ट आणि झालेला आहे. चाकूने तुम्ही कोणत्याही प्रकारचे त्याला आकार देऊ शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही त्याचे काप करायचे. लहान मुलांना तर हा आवडणारा आहेच, पण मोठ्यांना सुद्धा आवडणारा आहे. ख्रिसमसमध्ये आपण आपल्या घरीच जर हा cake जर केला ना तर अतिशय मुलं आणि मोठे आवडीने खातील आणि अति खूपच सुंदर होतो. बघा जाळीदार झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.